कुठं आली आर्या तू? आर्या, हा खेळायचं ना तुला छान छान. ऊन पण नाही आज, मस्त वातावरण. छान खेळा खेळा. तुझा तुझ्या हाताने, तिला जाऊ द्या स्वतः हाताने धरून धरून जा.
चला पुढं बघून बघून चला. पुढं बघ, पुढं बघ, खाली इकडे नाही बघायचं. हा, पुढं बघून चल, चल हा.
समोर बघ आर्या. आर्या, तिकडे चल ना, वरती चल. काही नाही होत, भीती नाही वाटती तिला.
चला चला.
थोडं
हळूहळू चला. दादा चढला बघ.
घाबरतीये.
अरे, तो तिकडे पुढे आहे दादा, आपल्या इथून जायचंय. चला चला.
जा आर्या, तुला सवय कधी लागन? घाबरतीच आहे. नुसती खेळायला यायचं असतं गार्डनला.
चला वर लवकर.
ती खूप लहान होती इकडे आलतो तेव्हा, नाही का आपण? आज किती दिवसानंतर आलो इकडल्या गार्डनला.
चल, छान छान, चल लवकर.
चल चल वरती. आणि इकडं घसरत ये, इकड नाहीये. चल चल. ते बघ किती छोटे दादा गेला तो.
चार्जेस डालने के क्या करने को उसको एक एक काउंटर को महीने में तीन तीन बार बंद करते हैं. मैं क्या करता, एक लिस्ट डालता था.
सोडा खाली, घसरत येईन तर आदळण बरं. मजा. गुड. करा एकदा, परत एकदा. तू तुझं तुझं जाय ना आर्या. बाबाला सांग धरायला.
इकडून जा, तिकडे बघ तो ए.
ते गोल गोल फिरायचं का ते दादासारखं करायचं?
जा हळूहळू वर, जा.
कर कर, वरती चल.
पुढं बघून चल पुढं.
समोर बघून चल, तू पडशील मग. किती पायऱ्या मोज बरं. 1, 2, 3. खाली तसं उलट्या मोजत मोजत आली का? ये वरती चल. हा ना बाळा, पडला.
चला हो.
जाय आर्या.
पायरी पायरी मोठे या करून चला हळू.
हा, चल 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 चल. हा, इथं पडायची भीती नाहीये खरं त्या पायऱ्यांपेक्षा.
दादा आतापर्यंत चक्कर मारले.
हा, तो नाही घाबरत. जाय तू वरती आणि ये घसरत ये.
ये पिल्लू, इकडून ये. ये पिल्लू, ये इकडे चल.
ते बाबा आहे, जाय.
ये इकडे मी ये आहे ना बाळा, ये इकडे. तू इथून खेळ. कसं ये.
भीती वाढती तिला.
ये ये लवकर, मी आहे ना, ये इकडून कसं चल, मी धरतो, ये बस खाली.
ये, बाबा धरते तुला, पडत नाही तू.
अरे ये ना बाळा इथून, हळूहळू ये ये ये. हा, ये खाली ये.
ये ये, हळूहळू ये, काही घाबरत नको तो.
ये, अरे ये ना, अरे ये ना.
घाबरायला लागली.
याला पक्क पकड हा, ये.
धर धर, ये.
ये पकड हा, गुड.
गुड आर्या, गुड.
इथे ये, ये खेळ खेळ बाळा. हा, खेळ खेळ, मी धरतो बाळा तुला. ये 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 माझी पिल्ली.
ये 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 ये, बाबा धरते ना तुला, ये.
मी पिल्लू धरतो तुला, ये बाळा.
ये, तो दादा पण येतो तुझ्या पाठीमागे, ये.
ते दादा खेळून दाखव, बघ पिल्लू, दादा कसं खेळतो बघ. चल.
गुड. हा, दुसऱ्याने खेळलं की गुड.
इकडून ये तू, चल तिकडे नको, इकडे ये इकडं.
गुड, दुसऱ्याने उडी मारली की गुड.
अरे तिकडे नाही जायचं बाळा. पाय सरळ करा. हा, या या आता.
ये ये.
या दादा, दादा चल सोबत.
हा, दोघं सोबत या या या.
दादा आणि तू ये सोबत.
गुड दादा, गुड. स्वतःने केले केले की गुड.
अरे दादा पडला. दादा डायरेक्ट सोडायचं नाही बाळा, पाय पडतं बरं का.
हळूहळू खेळायचं.
तुला मी ते सोडून कसं दादा सारखं.
तिला आता ते झोक्यावर बसायचं असं.
चल झोक्यावर चल.
चल बाळा, बसू आपण हळूहळू.
हा, पकडा.
छान छान आहे आर्या. ऊन नाही म्हणून जास्त आलेत वाटतं मुलं पण लहान लहान छोटे खेळायला. आर्या, पावसाचं वातावरण झालं सगळं. हा, पाणी आहे बाळा खाली.
इकडे बघ वर. बघा. इथं बघा.
आर्या.
हा, फिनी, पाय, पाय.
बुबू बघितला पिल्लू? बुबू बघितला?
कुठे बुबू? वा.
दिसला बुबू.
आर्या, बुबू बघ. दोन दोन आहेत तिकडे, याच्या खाली पण एक आहे खेळण्यांच्या खाली.
पिल्लू, बुबू कुठं आहे?
जाशील त्याला धरायला ग बाई, माहित नसतं आपल्याला.
त्याला धरलं नाही कारण डेंजर तू.
मग तेच ना. ते गल्लीतलं आपलं नाही का, किती महाग लागतं लहान मुलांच्या. ते जे पॅक असतं ना त्याच्यावर नाही.
इथं चालू आहे का?
त्यांनी काढलं वाटतं ते खेळायला मुलांनी. ते काय बसून थोडी खेळायचंय.
पकड.
हा, लाईन म्हणाली ती. तिला काय वाटलं माहितीये का?
तिने बघ काय त्याचा कलर तसा आहे ना.
कलर आहे ना तसा.
चिंगू बघ.
लाईन म्हणतीये.
इथे लाव ना. हा, पक्क पकड.
लाईन नाही, भुबू आहे चिंगू, तसं लाईन सारखं दिसतं ते. वा चिंगू किती छान खेळतीये. हा, दादाला म्हणा तू पण बस दादा.
दादाला इथलाच वाटतं, दादा दिवसभर खेळतो, त्याला माहिती कोणती फिरवायची.
गार्डन मध्ये पॅक केलेले आपल्या, काढलेले नाहीत त्याच्या. हा, दादा खेळू दे ना.
खेळा.
बॉल पण नाही आणला.